नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 11 जून 2025. तर आपण याच्यामध्ये घेत आहोत मीरा 71, जे बघू शकता. हे आपण एका पंपासाठी एक पुडी याचा वापर करत आहोत, म्हणजे 100 ग्रामची ही पुडी आहे. साधारण 90 रुपयाची प्राईज आहे, 90 ते 100 रुपये प्राईज आहे याची. आणि एकरी आपण एका पंपामध्ये एक पुडी हे टाकत आहोत. आणि हे पुडी मारल्यानंतर, म्हणजे हे तणनाशक मारल्यानंतर आपण 4 दिवसांनी याच्यामध्ये टोकन करणार आहोत. सध्याला जे गवत आहे ते म्हणजे सगळ्यात जास्त आहे केना, सध्याला 4 पानावर आहे. त्याचबरोबर बाकीसुद्धा गवत आहे, त्याच्यामध्ये लवाळासुद्धा आहे थोडं थोड्याफार प्रमाणामध्ये. त्याच्यामध्ये आणखी बाकीचे गवत आहे जे की आपण हे म्हणतो, कोणतं गवत म्हणतो त्याला, आमच्याकडे पुदिना गवत असं काहीतरी म्हणतात त्याला, ज्याचा वास पुदिन्यासारखा येतो, ही गवतसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर हे आहे आवळी गवत, असे बरेच गवत आहेत. ते संपूर्ण नियंत्रणासाठी आपण याच्यामध्ये राऊंड अपचा वापर घेत आहोत. आणि पुन्हा आपण पेरणीबरोबर म्हणजे सोयाबीन लागवडीबरोबर आपण याच्यामध्ये स्ट्रॉंग आर्मचा वापर करणार आहे. गवत जर वाटलं तर त्याच्यामध्ये आपण राऊंड अपचासुद्धा वापर करणार आहे स्ट्रॉंग आर्म बरोबर. आणि सेकंड डोस आपला जे असणार आहे तणनाशकामध्ये ते म्हणजे शक्यतचा, साधारण पेरणीपासून 20 दिवसांनी. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला आंतरमशागत शेतामध्ये एकही मजूर लावायचा नाही यावर्षी आपल्याला. या पद्धतीने असं नियोजन आपलं असणार आहे. संपूर्ण तणनाशकावर भागवायचं आहे, कारण की मजुराचा जे रेट आहे सध्याला 250 ते 300 रुपये आहे आणि काम अजिबात करत नाहीत, कारण की लाडक्या बहिणीचे पैसे त्यांना भरपूर मिळालेत, म्हणून काम आता पहिल्यासारखे काम करत नाहीत मजूर. त्याच्यामुळे तणनाशक कंपल्सरी आपल्याला मारावं लागेल, कारण की याच्यामध्ये आपण डवरणी खुरपणी वगैरे करणार नाही. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन जे आहे 2025चं आहे. आणि हा बेड आहे 4.5 फुटाचा, याच्यावर आपण घेणार आहे 3 लाईनी. 3 लाईनी आरामशीर बसतील, कारण की संपूर्ण बेड आपला जे आहे फ्लॅट आहे. याच्यावर आपण हरभरा घेतला होता अगोदर डॉलर, तर त्याच बेडवर आता आपण पुन्हा आता सोयाबीन, त्यानंतर रब्बीलासुद्धा हाच बेड आपला असणार आहे. त्याच्यामध्ये हरभरा घेऊ किंवा मग मका घेऊ, दोनपैकी पर्याय आपल्याकडे आहेत. सध्याला आपण याच्यामध्ये सोयाबीनची लागवड करणार आहोत. 4 दिवसांनी म्हणजे साधारण 15-16 तारखेला आपण याच्यामध्ये आपली लागवड होईल. तर अशा पद्धतीने आपलं 2025चं नियोजन जे आहे हे आहे. बेड एकदम टकाटक आहेत, म्हणजे मशागत करायची काही गरज नाही, जबरदस्त आहे. आणि खताचे व्यवस्थापन जे आहे याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने करतो ते म्हणजे मशीनच्या सहाय्याने आपण याच्यावर उद्याला ह्याच्यामध्ये टोकन करणार आहे. सध्याला वापसा कंडिशन नाही, म्हणजे ओल भरपूर जास्त आहे, त्याच्यामुळे आज तणनाशक आणि उद्याला याच्यामध्ये खताची टोकन असं नियोजन करणार आहे.